jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राज्य सरकारने आकडेवारीची हातचलाखी दाखवून पूरग्रस्त शेतकऱ्यांची थट्टा केल्याची टीका आमदार रोहित पवार यांनी केली आहे. आमदार पवार यांनी शहरातील महावीर भवन येथे शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन अधिकाऱ्यांना सूचना केल्या. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. नंदीवाले तिरमल समाजावर अन्याय होत आहे, पण आम्ही गप्प नाही बसणार. आमचे संघटन हेच समाज उभारणीला खऱ्या अर्थाने दिशा देणार आहे. एकत्र आलोय, पण ही केवळ सुरुवात आहे. पुढच्या टप्प्यात सर्व समाज संघटना एका छताखाली आणून प्रश्न सोडवण्याचे कार्य केले जाणार असल्याचं प्रतिपादन नंदीवाले तिरमल समाज संघटना अध्यक्ष एकनाथ आटकर यांनी केलंय. राहुरी तालुक्यातील एका आश्रमशाळेतील लिपिकाने शाळेतील दहावीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलंय. या प्रकरणी पीडितेच्या आईने राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार संबंधित लिपिकाविरुद्ध पोस्कोसह विनयभंगाचा गुन्हा नोंदविण्यात आलाय. अतिवृष्टी आणि पुरामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना न्याय द्या, बळीराजाला पुन्हा उभं करा अशी मागणी करत भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभेच्या वतीने सामनगाव येथे शेवगाव पांढरी पूल रस्त्यावर आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी शेतकऱ्यांनी शासन विरोधी घोषणाबाजी करत नुकसानग्रस्त शेतीला प्रति हेक्टरी सत्तर हजार रुपये मदत देण्याची मागणी केली आहे. लोणी परिसरात मुलीची टिंगल टवाळी करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड करणाऱ्या श्रीरामपूरच्या दोघांना लोणी पोलिसांनी अटक केलाय. आक्षेपार्ह व्हिडिओ बनवणे या तरुणांना चांगलंच महागात पडलंय. शनिवारी श्रीरामपूरहून दोन तरुण लोणी परिसरात आले. त्यांनी मुलीबद्दल टिंगल टवाळी करणारा अशोभनीय व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला. काही तासातच तो व्हायरल झाला आणि नागरिकांकडून संतापाची प्रक्रिया उमटू लागल्या. पोलिसांनी तत्काळ संबंधित व्हिडिओतील दोघांची ओळख पटवली आहे. तसेच शहीद हुसेन शेख, साद हसन सय्यद या दोघांविरोधात लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. दोघांनाही अटक करून त्यांच्याकडून मोबाईल फोन आणि दुचाकी जप्त करण्यात आली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. घरात घुसून एका कुटुंबाला बेदम मारहाण केल्याप्रकरणी पाथरी पोलीस ठाण्यात सात जणांविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आलाय. घाटशिरस येथे बुधवारी ही घटना घडली. या मारहाणीत ज्ञानदेव रावसाहेब पाठक हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. याबाबत जखमी ज्ञानदेव पाठक यांनी फिर्याद दिली आहे. कोपरगाव शहरात खळबळजनक चोरी. बालाजी अंगणजवळ उभ्या मालवाहू ट्रकमधून तब्बल पासष्ट बॉक्समधील तीन हजार पेक्षा अधिक सीलबंद देशी दारूच्या बाटल्या चोरी झाल्या. यामध्ये सुमारे दोन लाख चार हजार रुपयांचा ऐवज लंपास झालाय. घटनेची फिर्याद चालक महेश मोरे यांनी पोलिसांकडे दिली असून त्यांनी सांगितलंय की रात्री तब्येत खराब असल्याने त्यांनी ट्रक रस्त्यावर कडेला उभा ठेवला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी ट्रकच्या मागील बाजूची ताडपत्री उचकलेली दिसली आणि दारूचे पंच्याहत्तर बॉक्स चोरीला गेले असल्याचं आढळलं. कोपरगाव पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून सीसीटीव्ही तपासणी सुरू केली असून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आलाय. पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
मी काल कोळपेडी कारखान्यावर ए, कारखान्यावरून रात्री साडे आठ ते पावणे नऊच्या दरम्यान तिथून निघाला असतो. माझी तब्येत काही बरोबर नसल्याने पोट डोके ते दुखत होतं. मग मी गाडी इकडं घरापाशी रोडच्या कडेला लावली.
कोणत्या ठिकाणी लावली गाडी?
इकडं बालाजी अंगण.
काय बनवून आणलं होतं कारखान्यावर?
दारू भरून आणलेली होती.
किती बॉक्स होते?
सहाशे बॉक्स होते. सहाशेमधून पासष्ट बॉक्स चोरीला गेले.
कधी तुमच्या लक्षात आलं?
मी सकाळी सहा वाजता गाडीपाशी आय आलो तेव्हा पाहिला असता तर पडदा उघडेल दिसला. मग आम्ही लगेच पोलीस स्टेशनला गेलो, फिर्यादी दिली.
जिजाऊ ब्रिगेडचे उच्च न्यायालय आणि समाजावर झालेल्या हल्ल्याविरोधात तीव्र निदर्शने केली आहेत. निवेदनात म्हटलंय की हा हल्ला केवळ न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर नाही तर भारतीय संविधानावर झालेला अपघात आहे. जिजाऊ ब्रिगेडने तत्काळ अज्ञात हल्लेखोरांविरुद्ध कठोर कारवाईची मागणी केली आहे. याचबरोबर शिक्षण तज्ज्ञ सोनम वांगचूक यांच्यावर लादण्यात आलेले चुकीचे गुन्हे मागे घेऊन त्वरित सुटका करण्याची मागणीही करण्यात आली आहे. जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वाती जाधव यांनी स्पष्ट केलंय की बहुजन समाजातील प्रतिभावंत व्यक्तींवर होणाऱ्या अन्यायाला सरकारने थांबवणे आवश्यक आहे. या आंदोलनात जिजाऊ ब्रिगेड आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहरात एका खासगी रुग्णालयात कार्यरत असलेल्या तेहतीस वर्षीय डॉक्टर महिलेला गुंगीचं औषध देत अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. आरोपीने या कृत्याचं चित्रीकरण करून व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली असून लग्न करून धर्मांतर करण्यासाठी तिच्यावर दबाव आणल्याचा आरोप पीडितेने केलाय. गजवाए हिंद करायचा आहे असं सांगत मानसिक दबाव टाकल्याची नोंद फिर्यादीत करण्यात आली आहे. पीडित डॉक्टर महिलेने या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पोलिसांनी इरफान शेख याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.